चला आमच्या घरी येतो काय बाई? चला आमच्या घरी, मी तुला मस्तपैकी मटण बिटन टाकते. इकडे लोक तुला खायला टाकत नाहीत आहे ना रे? भाकरी बिकरी टाकायला पाहिजेत राव लोकांनी, शिळ्या पापे. तर भावना बहिण, व्हिडिओ ट्राय बनण्याचा मतलब हाच आहे. तुम्ही म्हणता सांगितलं तुम्ही कुत्र्याला टाका हे, मग व्हिडिओ का काढला? तर मला ह्या व्हिडिओतून आज एक संदेश द्यायचा आहे बरं का त्या लोकायला, जे लोक आहे ना म्हणजे अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहते, मोठ्या ह्याच्यामध्ये राहते, पण त्यांना एकच सांगणे की बुवा हे जे मुक जनावर आहे का त्याला जर तुम्ही शिळी भाकर जर टाकली ना, तुमची उरलेली शिळी भाकर, तर खूप छान होईल, त्याचा आशीर्वाद पण लागेल. आता मी त्याला म्हणते चला आमच्या घरी, तुला म्हणलं मस्तपैकी मटण बिटन टाकली आहे की नाही,
त्याला भाकरी भेटते का?
तर टाकायला पाहिजे ला. कसं आहे माहिती आहे का, ते मुक जनावर आहे हे बे, तर टाकायला पाहिजे खरं सांगायला भावना बहिण. अजून एक आणा बरं दा, मी पाचवालाच आणलाय, मी पाचवाला आणला. मी काय म्हणलं, मी खाणार नाही, कारण की आमचा आपला सुरा भाऊ खातोय का, तो खात नाहीये बिस्किट, लगेच हुंगून हे करून टाकते, कारण की आपलं कुत्र.
मी एक पाच पुढे आणि बिस्किटचा
दहा वाला आण, दहा रुपये दे, ते खाईन ते. कसं आहे आणशील ना का जाऊ मी?
हे.
म्हणून मी दोन चक्रा मारल्या आणि इकडे मी घेते. जाऊ दे. जमत आण परत. ते मला मुख्यमंत्र्याचा निवडणूक निवडायची ना आता, तर त्याच्यामुळे असं काढावं लागतं तुमचे व्हिडिओ.
<laughs>
काय करणार सांग. त्या एक व्हिडिओ बनवले, त्याच्याद्वारा संदेश काय आहे की बाबा प्राण्याला तुम्ही हा शिळ्या भाकरी टाका जर असल्या तर, फेकून नका देऊ, नालीमध्ये नका टाकू, आणि असे मुख्य जनावर बसले तर त्याला टाका, आहे की नाही?
हा हा म्हणजे प्राण्यांना वाचवा. बरोबर.
असा संदेश आहे माझ्या. हो की नाही? चांगला ना संदेश? हा मग आता हे गली एवढे गलीतले लोक बघ किती मोठा मोठ्या बिल्डिंग यायला, पण बघ ते बिचाराला एक कोणी भाकर टाकलं आहे की नाही? आमच्या गलीतले कुत्रे येऊन बघा हे भमची भमत, मग असं राहते का? यावा तिकडे याच्याकडं. हा तर दाजी इंस्टाचा घ्या माझ्याकडे. इथे आहे, जवळ आहे, जवळ आहे, लांबून काय आवाज नाही. हा हा हम्म. तर मित्रांनो, हा करा स्टार्ट स्टार्ट करा. तर हा बघू दे. तर मित्रांनो तुम्ही म्हणता सांगितलं तुम्ही व्हिडिओ काढून मोठेपणा करायला लागता त्या कुत्र्याला बिस्किट टाकून, तसं नाही हा. मला हा संदेश द्यायचा आहे बरं का त्या लोकांना की ज्या मोठे मोठे लोक राहतात, मोठ्या मोठ्या बिल्डिंग दाखवा दाजी, हे बिल्डिंग दाखवा सगळं.
तर तिथं असे सुशिक्षित लोक खूप सारे म्हणजे हो ठीक आहे, ते खूप मनाने मोठे आहेत, श्रीमंत आहेत, तर त्यांना एवढंच म्हणणं आहे बरं का की तुमच्या जेवढ्या शिळ्या पात्या भाकरी असतील का तर हे अशा मुख्य जनावरला टाका, त्याला उपाशी मारू नका, मग एवढंच म्हणणं. तर मी हा संदेश त्याच्यामुळंच एक हे करायला लागले भावना बहिणो, मोठेपणा नाही करायला लागले. याला तर म्हणते मी रॉकेला, मी याचं नाव पण ठेवलंय बघा की रॉकेट चल म्हणून माझ्या घरी, त्याला म्हणलं तुला मस्त पैसे पडतो लाटून मटण बिटन टाकून, आहे की नाही बरं, मंडळी बिंडळी तुला आणून मस्त खाऊ घालतो. तर ते नको बोलतो, ते म्हणते सांगू अक्का नको मी इथंच बरं आहे, म्हणते रॉके आहे आपलं, सॉरी आपला सूर्य नाही का, सूर्यभाऊ मला मारीन म्हणे. तर मी दोन चक्रा मारले इथून, कुत्रं इकडे बसलं होतं, त्याला चालता पण नाही येते, कुठेतरी वाईट वाटलं की अरे यार मुख्य जनावरावर जीव लावा.
कुत्रं टाक टाक पिल्याला टाक टाक पिल्याला टाक पिल्याला टाक हा टाक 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 दे पिल्याला टाक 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 मग टाक ना.
आहे का? आहे तिथे आहे.
आहे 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 टाक.
हवा बेबी हवा, बेबी नाही का आता, बेबी नाही विचार. त्यांना ना तो या मुख्य जनावराला तो म्हणजे हे नाहीये, वाचा नाहीये की मला भूक लागली म्हणून मला द्या. हा आपल्याला कसं भूक लागली आपण कसं माणूस माणसाला समजा गरीब असला एखादा भिकारी असला तर ते दारोदारी मागवतो मला भूक लागली मला भाकर द्या, तर ते मागू नाही शकत. या व्हिडिओद्वारा मला एवढा संदेश द्यायचा आहे, प्लीज यार त्या मुख्य जनावराला तरी तुमच्या घरच्या शिळ्या भाकरी असन किंवा त्याच्या नावाची जर एक जर दिली तुम्ही भाकर तर तुम्हाला कमी नाही पडणार. पडणार आहे का तुम्हाला कमी? तुम्ही मोठ्या मनाने एखादी तिच्यासाठी जर एक चपाती टाकली किंवा एक भाकर टाकली तर काय होणार नाही, उलट त्याचा आशीर्वादच लागेल, आहे की नाही? एवढंच म्हणणं आहे, प्लीज यार त्या मुख्य जनावरावर नका हे करू. मला लय वाईट वाटलं भावना बहिणो, आज एवढं म्हणजे वाईट वाटलं ना त्याच्यावर. हे चाललेत का नंबर झालेत का नाही तर व्हायचा पण मी नुसती बडबड करायची. तर आज एवढं वाईट वाटलं ना की अरे यार मी जेव्हा इथून दोन चक्रा मारल्या ना तर ते बिचारा असं गपचूप बसलं होतं आणि असं म्हणजे वेगळं मला खूप वाईट वाटलं. ते माझ्या मागं मागं आलं बरं का, मी इथपर्यंत गेले, माझ्या मागं मागं आलं. तर मी म्हणलं चला म्हणलं आपण आहे ना त्याला दोन बिस्किटचे पुडे टाकू म्हणून. मला वाटलं खाणार नाही पण त्याने खाल्लं. तर भावांनो बहिणींनो प्लीज यार प्लीज आज एवढंच हे की नालीमध्ये भाकर न टाकता ते मुक्या जनावराला टाका, गाय असो हे असो कुत्रा असो. आणि हो त्याच्यासाठी एक एक्स्ट्रा भाकर टाकली ना तुम्ही किंवा एक पोळी टाकली ना तर तुम्हाला कुठंच कुठंच म्हणजे हे होणार नाही की बाबा तुमचं नुकसान होणार आहे, उलट तुम्हाला
कमी कमी पडणार नाही.
कमी पडणार नाही, उलट तुम्हाला आशीर्वाद लागेल. आता हे एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगतले लोक मला नाही माहित आहे, मला येडं समजते का काय काय, पण आमच्या गल्लीमध्ये तर बघितले ना तुम्ही, मी एक्स्ट्रा एक दोन भाकर टाकून ठेवते.
आहे की नाही? असो, काय बात नाही. मग एवढंच म्हणणं आहे की काही भाकरी टाकी बरं का, शिळ्या पाट्या हा कुत्र्याला फेकून न देता बरं का. हा हा तुम्ही पण टाकी देता आहे की नाही? कसं आहे, आपल्या गल्लीमध्ये राहते ते. आता मी तिथं म्हणजे आपलं एक संरक्षण करते आहे की नाही? काय काय असं पण असं नका हे करू बरं. हं. आता मला ते कुत्र्याचा लय नाद आहे. अं, कुत्रा मागं ते आमच्या कुत्रं लंगडं झालं ना, मग मी त्याला दवाखान्यात प्लास्टर करायला समजलं. मी एवढं मला कुत्र्याचा लय नाद आहे. त्याला म्हणायला लागले की चल आमच्या घरी चल ना रे, येतो का रे दाजी? त्याला घ्यायचं घरी ये की. पण सूर्य रगून टाकी. आमच्या इकडे नऊ दहा कुत्रे. हा, आमच्या इकडे नऊ दहा आहेत. म्हणजे रगडी त्याला आहे की नाही बरं? हम्म, भूक लागली होतं ना ते. चल चला.